सर, माझे नाव शीतल, मी वर्ग सहावी शिकते. सर, आज आम्ही इथं आलो तर परभणी आकाशवाणी केंद्रामध्ये आलो. आम्हाला खूप आनंद झाला व जेव्हा आम्ही पहिला पाऊल यामध्ये ठेवलं तेव्हा अतिशय थंड असं आम्हाला वाटत होतं की आम्हाला असं थंडीच खूप वाटत होती. इतकं थंड तो रूम होता व त्यामध्ये आम्ही नाटक घेतलं आणि मधामधातच आम्ही कुजबूज करत होतो, पण आम्ही गप्प बसून सगळं ते ऐकलं व घेतलं. पण नंतर आम्ही त्या जिथून का सगळं ऐकत होते तिथून आम्ही गेलो, तेव्हा आम्हाला कळालं की आम्ही कसं बोलत आहोत व जिथं हुकलो तिथं ठीक पण करता येते, हे नवलच होतं. आणि आम्ही वेगवेगळे कक्ष पण पाहिले, त्यामध्ये वेगवेगळी आता मला ग्रंथ माहीत होता, पण शिडी ग्रंथ हे वेगळंच वाटलं. आणि त्यामध्ये पहिल्यांदा बघितलं की तिथं ग्रंथ नाव लिहिलं होतं. नंतर वाटत होतं की त्यामध्ये लहानगी पुस्तकं ठेवलेत. नंतर बघितलं की त्यामध्ये शिडीच होत्या. ते तर मला वाटत होतं मी नीट बघितली नसेल व त्यामध्ये मी पाहिलं की आतापर्यंत मी लहानग्या शिडी पाहिल्यात, पण भल्या मोठ्या मोठ्या शिडी पाहून मला नवलच वाटलं. इतक्या मोठ्या शिडीमध्ये गाणं कसं बसत असेल आणि गाणं तर मोठे असतात, तर त्या शिडीमध्ये गाणं बसत कसे असेल असं मला प्रश्न पडू लागले. व त्यामध्ये जसे की आमचे गुरुजी आम्हाला मनसोक्त ते शाळेत शिकवतात, बोलतात, तसंच तुम्ही आत्ताच आम्ही तुम्ही याच वेळेस आलो आणि तुम्ही आम्हाला मनसोक्त बोलत आहेत हे आम्हाला वाटलं. पण आम्ही जेव्हा मोठ्या माणसाला बोलतो तेव्हा आम्ही जर बोलायला सुरुवात केली तर आम्ही थांबत नाही, आमची मशीन चालूच असते. तुम्ही आम्हाला फार छान माहिती सांगितली व एकेका वस्तूचा काय वापर आहे ते सुद्धा सांगितलं. आणि तुम्ही आमच्या इथं उपस्थित झालेल्या विद्यार्थ्यांना पण सांगितलं की तुम्ही या क्षेत्रात येऊ शकता व तुम्ही प्रयत्न केल्यावर इथं येणारच. आणि कल्याणीला तुम्ही सांगितलं की तू या परभणी आकाशवाणी केंद्रावर जरूरच येशील. तर तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना जिद्द सांगितली की तुम्ही लागू शकता, हे तुमचे खूप खूप आभार. आणि आमचे मुलं तुमच्याकडून खूप प्रेरणा घेतली आणि मी पण खूप प्रेरणा घेतली. धन्यवाद.